स्वर्गीय शहाजी बापू महाडिक ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित विटा यांच्यातर्फे सर्व ग्राहकांना व हितचिंतकांना होळी व रंगपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात सेवन Star News. आता बातमी आहे राजकीय क्षेत्रातील. सांगली जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीचे वातावरण तापू लागले असून भाजपचे विद्यमान खासदार संजय काका पाटील व भाजपमधून बाहेर पडलेले गोपीचंद पडळकर यांच्या भोवतीच सांगलीचे राजकारण फिरू लागले.
मी त्यांच्या बाबतीमध्ये मागेही बोललो होतो की संजय पाटलांना भारतीय जनता पार्टीचं तिकीट मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागेल आणि आज तुम्ही बघताय ते खासदार आहेत तरी सुद्धा त्यांच्या उमेदवारीवरती शिक्कामोर्तब होत नाही. आज डिक्लेअर होणार, काल डिक्लेअर होणार, परवा डिक्लेअर होणार, उद्या डिक्लेअर होणार. हे संघर्ष आहे ना. मी आज लोकांच्या पुढे यांचा खरा चेहरा आणलेला आहे.
मी साधू संतांच्याकडे जाणारा एक साधक आहे. मला ते पाप आणि पुण्य याचं भय आहे, त्याची जाणीव आहे. कशाचं तरी भय असावं लागतं आणि शेवटचं भय आहे ते मृत्यूचं भय आहे. माणूस चांगलं वागायचं असेल तर त्याच्यावर कशाच तरी भय असावं लागतं. ते वडिलांचा असेल, भावाचा असेल, आईचा असेल, बहिणीचा असेल, समाजाचा असेल, साधू संतांचा असेल किंवा समाजाचा असेल, ते भय असल्याशिवाय माणूस चांगला वागत नाही.
एकीकडे गोपीचंद पडळकर हे खासदार संजय काकांवर टीका करत आहेत, तर दुसरीकडे खासदार संजय काका हे संयमी भूमिका घेत सांगलीचे राजकारण हाताळत आहेत. सध्या सांगली लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली असली तरी भारतीय जनता पार्टी व काँग्रेसची उमेदवारी अद्याप फायनल झालेली नाही. खासदार संजय काका पाटील यांनी आपली उमेदवारी निश्चित मानत तशी फिल्डिंग लावली होती, परंतु पक्षांतर्गत मतभेदावरून संजय काकांच्या उमेदवारीला ब्रेक लागला आहे. त्यातच आता गोपीचंद पडळकर यांनी लोकसभेचा शड्डू ठोकत उमेदवारी जाहीर केली. एकीकडे भाजपमध्ये ही परिस्थिती असताना दुसरीकडे काँग्रेसमधून विश्वजित कदम यांनी उमेदवारी न करण्याचा निर्णय घेतला. माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील यांचा लोकसंपर्क कमी असल्याने त्यांना पर्याय म्हणून विशाल पाटील व पृथ्वीराज पाटील यांची नावे चर्चेत होती, परंतु तुलाही नको आणि मलाही नको घाल तिसऱ्याला म्हणत काँग्रेसची जागा स्वाभिमानीला देण्याच्या चर्चा सुरू झाल्या आणि तेथूनच काँग्रेसमधील विश्वजित कदम व विशाल पाटील यांच्यात वाकयुद्ध रंगले. या सर्व प्रकारानंतर सांगलीचे राजकारण आता वेगळ्याच वळणावर आले आहे. अनेकदा काँग्रेसचा बालेकिल्ला असणाऱ्या पक्षाला उमेदवार मिळत नसल्याने त्यांचा बालेकिल्ला ढासळलाय. संजय काकांची उमेदवारी थोपविण्यासाठी भाजपच्या पदाधिकाऱ्यांचा प्रयत्न असताना आता गोपीचंद पडळकर यांनी संजय काकांना आव्हान देण्यासाठी लोकसभा निवडणूक लढविण्याचा निर्णय घेतला. विटा येथे त्यांनी पत्रकारांशी बोलताना संजय काकांवर पुन्हा शरसंधान साधल्याने जिल्ह्यातील राजकारण चांगलेच तापले आहे. त्यांनी निवडणूक लढण्याचे खात्रीने सांगितले असले तरी अनेक पक्ष आपल्या संपर्कात असल्याचे ते सांगायला विसरले नाही.
काँग्रेसच्याही लोकांच्या मी संपर्कात आहे, त्यांच्याशी माझी बोलणी चालू आहे. उद्या काय होईल माहीत नाही, पण मी सगळ्याच संपर्कात आहे. मला कोणीही वर्ज्य नाही.
Chandrakant Jadhav, seven star news, Vita.
घाटमाथ्यावरील गाव पंढरीत प्रथमच श्री राजू बुवा बीज उत्सवानिमित्त घोटी खुर्द तालुका खानापूर येथे दिनांक तेवीस मार्च रोजी भव्य जंगी कुस्त्यांचं मैदान. प्रथम क्रमांकासाठी एक लाख, द्वितीयासाठी पंच्याहत्तर हजार व पन्नास हजार रुपयांच्या तृतीय क्रमांकाच्या कुस्त्यांसह अन्य नामवंत मल्लांच्या कुस्त्या पाहण्यासाठी अनेक कुस्ती शौकीनांनी याचा लाभ घ्यावा. आयोजक सचिनदादा कदम युवा मंच, घोटी खुर्द, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क एक्क्याऐंशी अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस पंचेचाळीस शून्य शून्य.